Good morning foodies. तर आज मी तुम्हाला घेऊन आलोय सांगोलमध्ये आणि सांगोलमध्ये आत्ता सकाळचे वाजले जवळजवळ 9:30 आणि या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला एक्सप्लोर करणार आहे सांगोलातील स्पेशल असा ब्रेकफास्ट जो खूपच प्रसिद्ध आहे. त्याच्यामध्ये मग मस्त असा दालचा राईस असेल किंवा पुरी भाजी असेल किंवा कुर्मापुरी किंवा इथले कांदा भजी किंवा मिरची भजी, हे सर्व पदार्थ तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. आणि सध्या हा जो एरिया आहे हा सांगोला बस स्टँड आहे आणि या ठिकाणी बरेचसे असे छोटे छोटे स्टॉल सुद्धा आहेत. या ठिकाणी तुम्ही बघाल तर गर्दी दिसेल आणि या बाजूला सुद्धा असे खूप सारे छोटे छोटे स्टॉल आहेत. तर आता जाऊया सांगोल्यातील स्पेशल असा मस्त दालचा राईस खायला, जो आहे नव्या भाजी मंडईच्या तिथे. तर मंडळी, आता आपण चाललोय आपल्या लोकेशनला आणि त्या लोकेशनचं नाव आहे जमजम राईस. तिथं दालचा राईस खूप भारी मिळतोय आणि सांगोल्यात तुम्हाला प्रत्येक ठिकाणी असे छोटे छोटे स्टॉल तुम्हाला दालचा राईसचे पाहायला मिळतात आणि अशी गर्दी सुद्धा पाहायला मिळेल, कारण या ठिकाणी प्रत्येकाचं एक वेगळं स्पेशल असं आवडतं ठिकाण आहे. तर मंडळी, आता मी तुम्हाला घेऊन आलो या नव्या भाजी मंडईमध्ये. ही सांगोलची नवीन भाजी मंडई आहे आणि या ठिकाणी स्पेशल असा झमझम शाही दालचा राईस मिळतोय. आणि मी थोडंसं लेट इथं पोहोचलोय कारण इथं प्रचंड अशी गर्दी असते. तुम्ही बघाल तरी अशा डस्टबिनमध्ये या प्लेट भरलेल्या आहेत आणि याच्याकडे जवळजवळ किती किलो राईस खपला जातोय रोजचा?
15 ते 20 डेली.
15 ते 20. आणि संडेला?
संडेला 150 ते 200 किलो.
150 ते बघा मंडळी, किती मोठी क्वांटिटी आहे.
200 किलो.
आणि प्राइस किती आहे आपल्या प्लेटची?
30 रुपये.
फक्त 30 रुपयात. बघू मग कशी आहे ते प्लेट. मला एकदा एक एक प्लेट भरून दाखवा. इकडे इकडे. हा हा तुमचा स्पेशल दालचा आणि मस्त फ्राईड ऑनियन वरून.
क्रिस्पी कांदा, क्रिस्पी कांदा.
हा, ही प्लेट 30 रुपयाची प्लेट. मस्त. तर मंडळी, ही बघा, फक्त आणि फक्त 30 रुपयाची ही दालचा राईस प्लेट आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला क्वांटिटी बघाल तर एक छान अशी क्वांटिटी सुद्धा आहे. आता मस्त दालचा राईसचा आस्वाद घेऊ. एकदम टेम्पटिंग आहे. मला आता राहत नाही, मी आता ही डिश टेस्ट करतो. वा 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 मंडळी, मस्त अशी दालचा राईसची प्लेट आली. सोबत असा भोपळा सुद्धा येतो बघा. आणि इथला जो दालचा आहे तो थोडासा थिक आहे आणि असाच असला पाहिजे ऍक्च्युली, कारण माझ्या फेवरेट डिश पैकी ही एक माझी फेवरेट डिश आहे. थोडासा भोपळा, मस्त असा राईस आणि या दालच्या बरोबर हा पहिला बाईट. हम्म.
वा, एकदम नाद खोळा. आणि त्याचं जे मसाल्याचं कॉम्बिनेशन असेल किंवा ती दालच्याची जी रेसिपी आहे ती खतरनाक आहे, कारण त्यातल्या ज्या वेगवेगळ्या डाळी आहेत त्या प्रॉपर त्याच्यामध्ये एकदम स्मॅश करून व्यवस्थित आणि भोपळ्याचा एक चांगला असा एक स्वाद याच्यामध्ये आहे. खूप भारी. हम्म, हम्म, हम्म. आणि फ्राईड ऑनियन याच्यामध्ये अजून चार चांद लावतो. दालचा जर कमी पडला तर तुम्हाला एक्स्ट्रा सुद्धा दिला जातो. फक्त 30 रुपये या प्लेटमध्ये हा मस्त दालचा राईस आहे. मस्त डिश आहे सांगोल्यात ही, मोस्ट रेकमेंड आहे माझ्याकडून. तुम्ही इथं सांगोल्यात आला की नक्की ट्राय करा. वा. तर मंडळी, आता मी तुम्हाला दुसऱ्या लोकेशनला घेऊन आलोय आणि तिथं आपल्याला खायचे आहेत मस्त असे भजी किंवा पुरी भाजी. आणि त्याचं लोकेशन आहे समोर आपला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे आणि हा पंढरपूरला जाणारा रस्ता आहे आणि इथून असा हा रस्ता जाणार आहे तो अकलूज किंवा पुण्याला जाणारा रस्ता आहे. आणि त्याच्या या बाजूलाच एक दोन छोटे छोटे स्ट्रीट फूड आहे, त्या ठिकाणी मस्त हे पदार्थ मिळणार आहेत आपल्याला खायला. थोडंसं पुढं चालत आल्यावर या ठिकाणी तुम्हाला हे काही स्ट्रीट फूड दिसतील. हे पण सुरू असतं, हे पण सुरू असतं. ॲक्च्युली आज बंद आहेत. आणि समोर या ठिकाणी आर्यन नाश्ता सेंटर आहे आणि यांच्याकडे मस्त अशी पुरी भाजी म्हणा किंवा हे मिरची भजी आणि हे मस्त असे कांदा भजी खायला मिळतात. आता दादा मस्त अशा गरमागरम पुऱ्या बनवतोय. वा. आता आपलं टायमिंग किती असते?
सकाळी 5 ते दुपारी 12 वाजेपर्यंत.
ओके. आणि काय काय भेटते आपल्याकडे?
पुरी भाजी, कांदा भजी, मिरची भजी, वडा सांबर.
आणि किती वर्ष झालं हा व्यवसाय करताय?
10 वर्ष झाली.
10 वर्ष. ओके. आम्हाला काय देणार खायला?
पुरी भाजी गरम.
ओके, एक प्लेट लावा मग. तर ही आहे मस्त पुरी भाजीची झणझणीत कटाची भाजी आहे बघा. हे बघा, मस्त थोडीशी तर्री, एकदम थोडीशी थोडीशी थिक ग्रेव्ही मध्ये येते आणि झणझणीत कट बघा हा. वा, बघूनच तोंडाला असं पाणी सुटलेलं आहे. आणि सोबत ही कोणती चटणी आहे?
ही दह्याची चटणी.
दह्याची. आणि मटकी दिलेली आहे आणि पुऱ्या. ही फुल प्लेट आहे की हाफ प्लेट आहे?
ही फुल प्लेट आहे, त्यासोबत अजून दोन दोन पुऱ्या येणार.
म्हणजे 4 पुऱ्या आणि पाहिजे तेवढे भाजी वगैरे येते.
हो, भाजी, चटणी.
ओके ओके ओके, ठीक आहे. आणि साईडला सुद्धा पुरी भाजीचा स्टॉल आहे आणि तिथं सुद्धा मस्त अशा गरमागरम पुऱ्या निघतायत बघा.
काकी मस्त या ठिकाणी अशा पुऱ्या बनवत आहेत बघा. असे छोटे छोटे गोळे केलेले आहेत आणि या पुऱ्या हे फक्त मैद्याच्या आहेत की ह्याच्यात काय कोणतं पीठ मिक्स आहे?
थोडंसं नाही, गरा मिक्स आहे आणि तेल मिक्स आहे.
गरा. ओके.
पहिल्यांदा काय करायचं, गरा भिजत टाकायचा. नंतर आहे ना तेल टाकायचं.
बर.
थोडं.
आणि रवा किंवा गरा?
1 किलोला का नाही, पाव किलो टाकायचं.
1 किलोला पाव किलो. ओके. काकीने आपल्याला रेसिपीज दिली बघा. आणि मस्त या तेलामध्ये या पुऱ्या फ्राय होत आहेत बघा, कशा फुगत आहेत एकदम, कशा फुललेल्या आहेत. वा, हो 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 हो, एकदम भटुऱ्यासारख्या फुललेल्या आहेत बघा. त्या अशा पुऱ्या फुलवण्याचं सिक्रेट काय हो काकी?
तेच सांगितलं तुम्हाला, 1 किलो हा,
सिक्रेट सांगितलंय. वा वा वा, काकीनं आपल्याला सिक्रेट सांगितलेलं आहे. त्यानुसार बघा, ट्राय करा, पुऱ्या कशा बनतायत नक्की कळवा.
पाणी पाणी करायला थोडंसं नाही बेतानं वापरायचं.
आता घेऊया. कशाला?
पाणी मैदा लावताना थोडंसं नाही बेतानं वापरायचं.
ओके ओके, म्हणजे कमी कमी जसं लागेल तसं पाण्याचा वापर करायचा. Okay okay. आणि पीठ असं सगळं मळल्यानंतर ठेवायचं की लगेच घ्यायचं?
नाही, कॅरीबॅगमध्ये नाही करायचं.
किती वेळ?
5-10 मिनिटं ठेवायचं.
5-10 मिनिटं. ओके. तर मंडळी, काकीने आपल्याला पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे आणि कधी आपल्याला शक्य झालं तर ती रेसिपीसुद्धा आपण कॅच करू. तर सध्याला यांच्याकडे मी आलो आहे पुरी भाजी ट्राय करायला, कारण तेवढा वेळ माझ्याकडे नाही आहे. जेवढ्या वेळेत मला जे शक्य होते तेवढं मी आज कव्हर करणार आहे या ब्लॉगमध्ये. आता आपल्यासाठी मस्त अशी पुरी भाजीची प्लेट बनते. वा वा, बटाट्याची भाजी असते आणि याच्यामध्ये शेंगदाणे जास्त वापर असतो का?
हो, शेंगदाणा.
ओके. वा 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 वा. आणि हा लिंबू. आपली पुरी भाजी तयार आहे. एकदम मस्त टेम्पटिंग, एकदम तोंडाला पाणी सोडणारी अशी ही पुरी भाजी आहे. आता टेस्ट करू. वा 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 मंडळी, मस्त ही पुरी भाजी प्लेट आले आणि पुऱ्या तर अशा एकदम टम्म फुगलेल्या आहेत. वा, आहाहा. काय मस्त भाजी बरोबर एकदम तोंडाला पाणी सोडणारी ही पुरी भाजी आहे. टेस्ट बघू आता.
हा, तुम्हाला दोन भरायचे का?
दोन प्लेट भाजी देऊ? दोन प्लेट भाजी देऊ?
थोडासा ठसका मारतो बघा. आणि चव जी आहे, वा, लाजवाब.
एकदम जबरदस्त भन्नाट. सोबत ही मटकी आहे, कांद्यामध्ये थोडीशी फ्राय केली. कांदा, मीठ आणि हलकी जिरे टाकलेलं आहे. सिंपल आहे, मस्त. थोडासा बटाटा पण घेतो. ही दह्याची चटणी आहे. वा, गोड आहे, गोड जरा. आणि याच्यात शेंगदाणा कूट, कोथिंबीर टाकल्यामुळं टेस्ट आणखी वाढलेला आहे. तर मंडळी, ही बेस्ट पुरी भाजी आहे, नक्की ट्राय करा. वा. तर मंडळी, आता सांगोल्यातील मी तुम्हाला तिसऱ्या ठिकाणी घेऊन आलोय आणि हे ठिकाण एवढं प्रसिद्ध आहे ना सांगोल्यामध्ये आणि जवळजवळ 35 वर्षापासून हे ठिकाण प्रसिद्ध आहे. आणि याचं लोकेशन आहे थोडंसं आतमध्ये, गावात आल्यानंतर समोर छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, या चौकाच्या बरोबर समोरच. आणि या ठिकाणी गर्दी बघा, म्हणजे या गर्दीवरून तुम्हाला लक्षात येईल की या ठिकाणी हे ठिकाण किती प्रसिद्ध आहे ते. आणि हे जवळजवळ 35 वर्ष जुनं ठिकाण आहे आणि एकदम ॲस्थेटिक म्हणतो की एक जुन्या पद्धतीचं किंवा जुन्या रचनेचं हे ठिकाण आहे. या ठिकाणी बघाल तर हे सगळं जुनं या ठिकाणी फर्निचर बघायला मिळेल आणि या ठिकाणी पण बसायला अशी छोटीशी बैठक व्यवस्था आहे. तर यांच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, हा जो चहा आहे तो प्रचंड प्रसिद्ध आहे आणि चहा सुद्धा असं मस्त अशा गरमागरम फ्रेश दुधाचा बनवला जातो. त्यांच्याकडे अशा दुधाच्या म्हणतो की पातेले भरून भरून असते. साधारण सगळ्यात ट्रेंडिंग डिश कोणती तुमची?
पुरी भाजी पहिल्यापासून फेमस आहे.
ओके.
शाबूवडा आहे.
शाबूवडा.
शिरा पण फेमस आहे.
ओके. चहाबद्दल सांगा, कारण चहासाठी इथं प्रचंड पब्लिक येते.
चालू असतंय, त्याचा काय हा, 100, 110 लिटर दूध लागतं.
वादच नाही. 100, 110. ओके. तर असं, आणि आपलं जरा दुकानाबद्दलची थोडी माहिती दे.
आता इथं तुम्हाला घेतो आपली तिसरी पिढी. आजोबांचा गाडा होता खाली चौडीच्या कट्ट्यावर.
बर.
परत इथं भाड्याने घेतला. आता इथं 30-35 वर्ष झाले असतील.
बर बर बर
काकांनी तेच केलं. आता मी भाऊ असतोय.
ओके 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 आणि वडील सध्या सुट्टी घेतलेली वडिलांनी?
हा, महिना झाला रेस्ट.
ओके ओके, चालेल. आणि तेच झालं चहाचं. ही पुरी भाजीची भाजी ना? हा. ही आहे बघा पुरी भाजीची भाजी, जी एकदम झणझणीत कटाची आणि थोडंसं उपरलेलो. वा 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 वा, हा हा हा. हे बघा, एकदम असा म्हणजे सांगलं तुम्हाला अशाच पद्धतीचं खाणं बघायला भेटेल, जे असं एकदम झणझणीत आणि चमचमीत असते ते. आणि या ठिकाणी हे मिरची भजी आहेत, बटाटी भजी आहेत आणि हे कांदा भजी आणि हे पालक भजी. ही कोणती चटणी आहे?
दही चटणी. ओके ओके, ही दही चटणी आहे बघा. या ठिकाणी हे सगळे प्रसिद्ध म्हणजे ट्रेंडिंग पदार्थ आहेत. त्यातला आपण आता एक एक डिश ट्राय करूया. तर आता या ठिकाणी पदार्थांची माहिती घेतली आणि थोडे रिव्ह्यू पण घेऊ, कारण या ठिकाणी प्रचंड पब्लिक खायला बसले. दादा, तुम्ही काय घेतलं आणि या पदार्थाबद्दल काय सांगाल?
पुरी भाजी घेतली, पुरी भाजी.
ओके, म्हणजे जवळजवळ संपल्याच जमा आहे.
संपल्यात जमा खाल्ली.
बर बर.
उत्तम प्रतीच.
ओके सर, तुम्ही काय घेतलं होतं?
तोड नाही, कॉफी घ्यायला.
बर बर बर. आणि इथं किती वर्षापासून खाताय? जवळजवळ 35 वर्ष जुनं लोकेशन आहे हे.
आम्हाला कळतंय तर आम्ही इथे येतोय.
बर बर.
कमीत कमी एक 20 वर्ष झाला आम्ही येतोय, 25-30 वर्ष झाला.
बर बर बर. आणि तुमचे आवडते पदार्थ पदार्थ इथले?
इथं सगळीच क्वालिटीचे पदार्थ आहेत. पुरी भाजी असू द्या, वडा असू द्या, वडा भाजी असू द्या.
ओके ओके.
कॉफी आणि दररोजच्या दररोज ताजं.
ताजं, होय होय, सगळ्यात महत्वाचं हे आहे बघा. Okay sir, thank you. तर या गर्दीवरून तुम्हाला लक्ष देत असेल की किती ट्रेंडिंग पॉईंट आहे हा. तर आता यांचं किचन बघा, तुम्हाला किचन दाखवतो. आणि हे किचनचा फ्लोअर सुद्धा बघा, म्हणजे पब्लिक ये जा करते तरी एकदम स्वच्छ असं आहे. आणि या ठिकाणी मस्त अशा गरमागरम पुऱ्या बनतायत आणि पुऱ्यांची क्वांटिटी बघा, ह्या असून पण अजून पुऱ्या तयार होत आहेत. आणि पलीकडे बघा, ओ भाई दादा, त्या ठिकाणी पुऱ्या बनवत आहेत बघा, आणि मस्त गरमागरम. आणि हा वडा बघा, ओ हो हो हो, एकदम असा मोठा वडा आहे आणि कटवडा तर इथला खूपच प्रसिद्ध आहे. तर खवय्यांनो, शंकरांनाच्या हॉटेलचे प्रसिद्ध पदार्थ आलेले आहेत. त्याच्यामध्ये हे मिरची भजी, हे पालक भजी, कांदा भजी, बटाटा भजी, मस्त अशी, सॉरी, ही पुरी भाजी आणि हा कटवडा आणि ही स्पेशल दही चटणी आहे. आणि या आता पदार्थाचा आपण आस्वाद घेऊ मस्त एकदम. मला आता राहत नाहीये, मी हे पदार्थ एक एक टेस्ट करतो. तर खवय्यांनो, हे हॉटेल जे आहे ते एकदम ट्रेंडिंग आहे सांगोलीतील, त्यामुळं बसायलाही जागा कमी असते. आणि आता आम्ही ऍडजस्ट करून बसलो. ऍक्च्युली दादा म्हणताय मला काही व्हिडिओ घेऊ नका, थोडेसे शाय आहेत. तर आता हे मस्त पदार्थ आलेत, तर एका एका पदार्थाचा मस्त आस्वाद घेतो. त्याच्यात हे पालक भजी जे मला पर्सनल फेवरेट जास्त आवडतात आणि मी सुद्धा हे भजी कधी कधी घरी बनवतोय. अजिबात ऑइली नाही आहे. आता टेस्ट बघू. वा, हे जरासं थंड आहे, त्यामुळं माझ्या मनातलं बोललो बघा. बसायच्या आधी बोलले की मला काही घेऊ नका व्हिडिओ, पण सजेशन मात्र एक नंबर द्यायला लागले. गरम असल्यावर तर मजा येते, सगळ्यांना माहिती आहे, पण असे सुद्धा भजी छान लागतात. थोडेसे कडक होत आहे. बेस्ट.
त्यानंतर सांगोल्यात मस्ट ट्राय अशी डिश म्हणजे हे कांदा भजी, जे पुण्या मुंबईला खेकडा भजी म्हणून पण ओळखले जाते. आता याचा एक छान असा बाईट घेतो. क्रंची, क्रिस्पी आणि मस्त स्वाद आहे. आणि याच्यामध्ये मसाले जास्त नाही, फक्त ओवा, पीठ आणि कांदा आणि थोडंसं मीठ. तरी थंड भजी आहे, क्रंची आहेत, क्रिस्पी आहेत, मस्त. त्यानंतर हे मिरची भजी आणि या ठिकाणी जे पीठ असतं बेसन पीठ, ते एकदम फाईन आहे, म्हणजे असं जाड पीठ नाही आहे. आणि आता आतली मिरची बघू, तिखट आहे की नॉर्मल आहे.
मस्त आहे.
नॉर्मल तिखट मिरची आहे, जास्त स्पायसी नाही आहे आणि नक्की तुम्हाला ही आवडेल. वा. मागच्या स्पॉटला आपण पुरी भाजी ट्राय केली होती आणि इथली पण एक पुरी भाजी प्रसिद्ध आहे म्हणून ती सुद्धा ट्राय करू आता. टम्म फुगलेल्या या पुऱ्या सोबत ही पुरी भाजी. आणि या ठिकाणचा बटाटा जो आहे ना तो कट केलेला आहे, असा शिजवलेला किंवा उकडलेला बटाटा नाही आहे, कट करून टाकलेला आहे. ती थोडीशी एक वेगळं पण इथल्या डिशचं असेल. लाजवाब. सोबत ही दह्याची चटणी, जी मी तुम्हाला मगाशी बोललो खूप भारी आहे म्हणून. वा, शेंगदाणे, थोडेसे जिरे आणि कढीपत्त्याचा तडका, बेस्ट चव. असे शंकर अण्णा हॉटेलचे प्रसिद्ध पदार्थ आहेत. हे सांगोल्यामध्ये थोडंसं आतमध्ये यावं लागतं तुम्हाला, त्याचा पत्ता मी तुम्हाला आधीच सांगितला आहे. आणि सांगोल्यातील हे काही ठिकाणं होते जे मी तुम्हाला ब्रेकफास्टसाठी सजेस्ट केले, तर त्या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या. कधी या भागात तुमचा प्रवास होत असेल किंवा या भागात तुम्ही कधी आलात तर नक्की या ठिकाणांना भेट द्या आणि इथल्या पदार्थांची चव मला नक्की कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा मस्त चमचमीत झणझणीत ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.